नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव व परिसरातील रखरखीत प्रतिष्ठा मिळवलेल्या एम के मार्टच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ हा केवळ एका व्यावसायिक भवनचा उद्घाटन नाही, तर आपल्या गाव गाडीतल्या आर्थिक, सामाजिक व आत्मनिर्भरतेच्या प्रवाहाचा एक नवा टप्पा आहे. जेथे ग्राहकाला एकाच छताखाली दर्जेदार वस्तू योग्य दर मिळतात, तेथे त्या ठिकाणी विश्वास वाढतो, व्यवहार सुकर होतो आणि तरीही स्थानिक उद्यमांना आधार मिळतो. हेच एम के मार्टचे तत्त्व आहे. सुविधा, गुणवत्ता आणि ग्राहक सन्मान आहे. गावच्या विकासासाठी अशीच उपक्रमशीलता आवश्यक आहे. एम के मार्टमुळे स्थानिक उत्पादकांना आपले माल विकण्याची नवी चोख संधी मिळते, तर अनेक तरुणांना रोजगाराची संधीही उपलब्ध होते. त्यामुळे गावातील आर्थिक सूत्रे मजबूत होतात, कुटुंबांना स्थैर्य मिळते व विद्यार्थी, वृद्ध सर्वांनाच जीवनमानात सुधारणा दिसते, असे मत परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पंडिताचार्य महास्वामीजी यांनी केले. बोरगावनंतर या परिसरातील कारदगा येथे ही दुसरी शाखा असून घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर या शाखेचा शुभारंभ सोहळा संपन्न झाला. या शुभारंभ सोहळ्याचे दिव्य सानिध्य परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पंडिताचार्य महास्वामीजी तसेच परमपूज्य श्री अभिनव मंजुनाथ महास्वामीजी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. ग्राहकांचा वाढता प्रतिसाद व मिळालेला विश्वास लक्षात घेऊन एम के मार्ट परिवाराने कारदगा येथे शाखा सुरू करण्याचा निर्णय घेतला. या शाखेत सर्व प्रकारचे किराणा साहित्य, घरगुती वस्तू व दैनंदिन जीवनातील गरजेच्या वस्तू उपलब्ध राहणार आहेत. शॉप मोअर सेव्ह मोअर या ब्रीदवाक्याप्रमाणे ग्राहकांना जास्त खरेदी करून जास्त बचत करण्याची संधी या बाजारपेठेत मिळणार आहे. स्थानिकांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देत ग्राहकांच्या सेवेसाठी आधुनिक व व्यवस्थित व्यवस्थापनासह ही शाखा सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष राजू खिचडे, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे, ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, एम के मार्टचे मालक जीन लक्ष्मी सोहारचे संस्थापक चेअरमन अल्टियस टेक मुंबईचे संस्थापक सागर मिरजे, मालक व प्रतिष्ठित शीतल कमते, आदगोंडा पाटील, डॉक्टर संजू पाटील, डॉक्टर रमेश खिचडे, जीन लक्ष्मीचे चेअरमन अजित पाटील, प्रवीण हवले, सुधीर तेरदाळे, संजय नरवाडे यांच्यासह अन्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಅಂತ. ಈ ಮೂರು ಕ್ರಿಯೆಗಳು ಮನುಷ್ಯನ ದೇಹದೊಳಗ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾದ ಕ್ರಿಯೆಗಳನ್ನ ಮಾಡಿತು ಅಂದ್ರೆ ಆತ ಸಜ್ಜನ ಆಗ್ತಾನ, ಉತ್ತಮ ಆಗ್ತಾನ. ಒಳ್ಳೆ ರೂಪದಿಂದ, ಒಳ್ಳೆ ರೂಢಿಯಿಂದ ತನ್ನ ನಡೆ, ನುಡಿ, ಮಾತು, ಕಾರ್ಯ, ಕೃತಿ ಈ ಐದು ಕ್ರಿಯೆಗಳಿಂದ ಮುಕ್ತರಾಗ್ತಾನೆ. ಅವನನ್ನು ಸಹಜವಾಗಿ ದೊಡ್ಡವ ಅಂತ ಕರಿತೀವಿ, ಯಜಮಾನ ಅಂತ ಕರಿತೀವಿ. ಅವನ ಯಾರಾದ್ರೂ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡಿದ್ರ ಅವನು ಗೊತ್ತಿಲ್ಲದವ್ರ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಅವನ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡ್ತಾರೆ, ಭಾಳ ಒಳ್ಳೆ ಮನುಷ್ಯ ರೀ ಅವ್ರ. ಕಾರಣ ಆ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟ ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಹೇಳ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಲ್ಲ, ಆತನ ಕೆಲಸ ಆ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿಸ್ತದ. ಅದನ್ನ ನಾ ಈ ಸಮಾಜದಿಂದ ಏನ್ ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಂಡೇನೆ ಅಂತಂದ್ರ, ಮಾತಾಡುವುದು ಸಾಧನೆ ಆಗಬಾರ್ದು, ಸಾಧನೆ ಮಾತಾಗಬೇಕು. ಹಂಗ ನಾನು ನಿಡಗುಂದಿ ಒಳಗೊಂದು ಸೊಸೈಟಿ ಉದ್ಘಾಟನೆಗೆ ಹೋದಾಗ ಎಲ್ಲ ಸದ್ಭಕ್ತರು ನೋಡಿದ್ರು. ಅವತ್ತಲ್ಲಿ ಸಮಯ ಅಲ್ಪ ಇದ್ರು ಕೂಡ ಎಲ್ಲರೂ ಚೆನ್ನಾಗಿ ನನ್ನ ಜೊತೆ ಸಂಭಾಷಣೆ ಮಾಡಿದ್ರು. ಅದಾದ ಬಳಿಕ ಈಗ ಎರಡನೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಈ ಎಂ ಕೆ ಸೂಪರ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಉದ್ಘಾಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಒಂದಂತರೂ ಸತ್ಯ, ಇದು ಆಗಿದ್ದು ಬಹಳ ಆನಂದ ಆಗ್ಯದ ಮತ್ತು ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತತೆ ಕೊಡಿತು. ಈ ಸುತ್ತಮುತ್ತಲು ಹಳ್ಳಿ ಒಳಗ ಯಾವುದೇ ವಸ್ತುಗಳು, ಅದು ಅಡಿಗೆ ಸಾಮಗ್ರಿಗಳಾಗಿರ್ಬೋದು, ಮನೆಯ ಇತ್ಯಾದಿ ಸಾಮಗ್ರಿಗಳಾಗಿರ್ಬೋದು, ವೈಯಕ್ತಿಕ ಸಾಮಗ್ರಿಗಳಾಗಿರ್ಬೋದು, ಎಲ್ಲ ಒಂದೇ ವಿತರಣಾ ಅಡಿಯ ಸೂರಿನೊಳಗ ಎಲ್ಲ ವಸ್ತುಗಳು ಸಿಗ್ತಾವಂತಂದ್ರೆ ಇದಕ್ಕಿಂತ ಇನ್ನೊಂದು ಸಂತೋಷ ನಮ್ಮ ಕೂಲಿ ಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ, ರೈತಾಪಿ ವರ್ಗದವರಿಗೆ, ಮಧ್ಯಮ ಕುಟುಂಬದವರಿಗೆ, ಆಮೇಲೆ ಕಾರ್ಮಿಕ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಇದು ಬಹಳ ಅನುಕೂಲ ಆಗ್ಯದ. ಈ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅವರಿವರನ್ನದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಭಗವಂತ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡ್ಲಿ. ಉತ್ತರೋತ್ತರವಾಗಿ ಇಂತಹ ಸೂಪರ್ ಮಾರ್ಕೆಟ್ಗಳು ಹೆಚ್ಚೆಚ್ಚು ಇವರಿಂದ ಈ ಸುತ್ತಮುತ್ತಲ ಎಲ್ಲ ಪ್ರದೇಶಗಳು ನಿರ್ಮಾಣ ಆಗ್ಲಿ. ಮೊದಲನೇದು ಬೋರ್ಗಾಂವದೊಳಗೆ ನಿರ್ಮಾಣಗೊಂಡು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.